तुमच्या सर्व आशा अपेक्षा, मौद्याच्या वर्ध्याच्या जनतेच्या सर्व आशा अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी ही आता आमच्या सरकारची आहे. निश्चितपणे आपण या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मला जास्त वेळ घ्यायचा नाही, पण एवढंच सांगेल की देवेंद्र फडणवीस सरकार हे खऱ्या अर्थाने आता पूर्ण पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून पुढे जाणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीची योजना आम्ही पुढे नेणार आहोत. शेतकऱ्याचे वीज बिल माफीची योजना आम्ही पुढे नेणार आहोत. पुढच्या काळामध्ये देवेंद्रजींनी सांगितलं, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला एकही रुपयाचं इलेक्ट्रिक बिल येणार नाही, शून्य इलेक्ट्रिक बिल आम्ही शेतकऱ्याला देऊ. आणि पुढचे पाच वर्ष, पुढच्या अडीच वर्षांनी दिवसांनी बारा तास वीज या वर्ध्याच्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार आहे. खरं तर मला या ठिकाणी एवढंच सांगत आहे, आज या ठिकाणी ज्या पद्धतीने स्पोर्ट शरीर सौष्ठव स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली, या स्पर्धेच्या माध्यमातून शरीर सौष्ठव स्पर्धेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने वर्धा आणि विदर्भातले या ठिकाणी पैलवान आले आहेत, त्यांनी ज्या पद्धतीचं प्रदर्शन आपल्यासमोर केलं, पुढेही प्रदर्शन करणार आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि एकच सांगतो, पंकज भाऊ, आपल्याला मोठी संधी आहे, आपलं वय तरुण आहे. या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजी सारखा एक लोकप्रिय नेता आपले मुख्यमंत्री आहे. मोदींचं सरकार देशामध्ये आहे, डबल इंजिन सरकार या देशामध्ये आलं आहे. एक तर मोदीचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार, या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आपल्याला या वर्धा जिल्ह्याचा विकास हा पुढे न्यायचा आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींचा जे स्वप्न होतं, जो संकल्प होता, तो पुढे न्यायचा आहे. आणि मला पंकजचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी मला सांगितलं, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता असं पंधरा दिवसाचं अभियान या महाराष्ट्रामध्ये आपल्याला करायचं आहे. महसूल विभागाचं एक अभियान करायचं आहे, ज्यातनं या महाराष्ट्रातला एकही लाभार्थी असा नको जो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना त्या ठिकाणी पोहोचल्या नाही, असंही आपल्याला सरकार पुढे न्यायचं आहे. पंकज भाऊच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी विदर्भातल्या विकासाकरता आपल्याला पुढे काम करायचं आहे. आज मला अभिमान आहे, पंकज भाऊकडे किती खाते आहे पंकज भाऊ? आता मलाही आठवत नाही, कारण देवेंद्रजी मी बसलो होतो, पंकजला कुठले कुठले खाते द्यायचे, कसं द्यायचे, पण आज पाच खात्याचे मंत्री, राज्यमंत्री पंकज भाऊ आहे. मला तर एकच खातं चालवायचं आहे महसूल, पण त्याला पाच खाते चालवायचे आहे. मला वाटतं ग्रामविकासही चालवायचा आहे, गृह गृह आपलं ग्रामीण गृहनिर्माण, घरं बांधून द्यायचे आहे, मायनिंग आहे, सहकार आहे, कोऑपरेटिव्ह आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह, मायनिंग, गृह, ग्रामीण, शालेय शिक्षण आणि वा आणि काळजी नको करा, देवेंद्र फडणवीस आपल्या पाठीशी आहे, पुढं काय होईल मला माहिती नाही, पण निश्चितपणे तुमची जी मागणी आहे की पंकज हा पालकमंत्री झाला पाहिजे,
बिलकुल सही.
ही मागणी मी माननीय देवेंद्रजीकडे आजच पोहोचवील, कारण शेवटी मुख्यमंत्र्याचे अधिकार आहे. मी पक्षाचा अध्यक्ष असलो तरी मंत्री कुणाला बनवायचं, पालकमंत्री कुणाला बनवायचं याचे अधिकार माननीय मुख्यमंत्री.